नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बसमध्ये छेड काढणाऱ्याला महिलेने शिकवला धडा, सपासप पंचवीस चापटा मारल्या. सविस्तर वृत्त. पुणे येथे एस टी बसमध्ये शिर्डी येथील एका शाळेत स्पोर्ट्स टीचर म्हणून कार्यरत असलेली एक महिला आपल्या पती आणि मुलासह प्रवास करीत होत्या. यावेळी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका व्यक्तीने त्यांची छेड काढली. यावेळी त्या महिलेने रुद्र अवतार धारण करत या व्यक्तीला चांगला चोप दिला. महिलेने नंतर या व्यक्तीला शनिवारवाड्याच्या समोरच्या पोलीस चौकीत घेऊन गेले, परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी हजर नव्हता. जवळजवळ अर्धा तास त्या महिलेने त्या व्यक्तीला पोलीस ठाण्यात डांबून ठेवले. त्यानंतर त्यांनी नगरसेवकांना संपर्क करत घडलेला प्रकार सांगितलं. त्यानंतर काही वेळाने पोलीस चौकीत आले.
तुझी जागीर आहे. हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई,
काय ताई काय?
ताई सॉरी म्हणलं ना.
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो मी जरा झुमकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा? तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा?
बरं सॉरी ताई, दीदी दीदी माझी आई, सॉरी.
हा?
बस ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो
बरं सॉरी, ह्याच्या पुढे.
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणले.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो ताई, दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे, छेडला असतं तर काय केलं असतं तुम्ही?
सोडल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा? पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई मी तुम्हाला हात-
चौकीत घ्या गाडी, चला.
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी, चल चौकीत,
हा घ्या चौकीत.
ताई ऐका ना, ऐका ना, सॉरी म्हणलं ना, ह्याच्या पुढं बघा.
चल गप. या लहान लहान पोरी आहे, चल गप. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई, ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या, गाडी चौकीत घ्या.
घे चौकीत गाडी रे.
ऐका,
गप.
तू यार मनामध्ये पाप आणलंय.
मनात पाप आणला, मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
अरे गपकी आता तरी तोंड बंद ठेव ना.
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी कशाला आई घातलीस?
सॉरी म्हणलं ना ताई,
हा,
काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो तुला उड्या मागवतो आई घाला तुला उडी सांगतो मी. काय उडायला लागला आता? अरे तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही. काय आई घालायची कायचं काय तुझ्या आईचं कुच्चा तुझ्या मादरचोद.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू? गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या चौकीला घे गाडी.
काय सोडतो आता काय?
लहान लहान पुरी इथे हा? गप! काही म्हणायची लायकी नाही हा तुझी. लायकी नाही, कसे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालवली नाही पाहिजे.
ही अशी लायकी करायला स्व- बायकोला पण हात लावायचा लायकीचा राहणार
काय चाललंय? तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हौस आली तिकडे चौकीला न्यायला. काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला, सांगू नको.
ए, पश्या.
चल.